शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर PM नमोचे 6000 रुपये जमा झालेले आहेत. तर लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे. तर माझ्यासुद्धा बँक खात्यामध्ये 6000 रुपये जमा झालेले आहे. सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात 6000 रुपये जमा झालेले आहे. तर त्याचं लाईव्ह प्रूफसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर इथून तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, मला जे 6 वाजून 41 मिनिटानं 2000 रुपये PM किसानची इथं जमा झालेले आहे. त्या पाठोपाठच नमोचा दुसरा हप्तासुद्धा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर 8 वाजून 52 मिनिटाने जे काही दुसरा हप्ता माझ्या बँक खात्यात जमा झालेला आहे. त्यानंतर जे काही लेट पैसे जमा झालेले आहे 11 वाजून 8 मिनिटांनी, तर तिसरा हप्ता म्हणजे नमोचा, असे मिळून एकूण 6000 रुपये सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेले आहे. तर तुम्हाला जर SMS आलेले नसेल तर तुम्ही पोर्टलवरती जाऊनसुद्धा चेक करू शकता. तर तुम्ही इथं लाईव्ह प्रूफ बघू शकता, माझ्या अकाउंटमध्ये जे काही पैसे जमा झालेले आहे, लेट झालेले आहे व बरेच शेतकऱ्यांना लेट SMS आलेले आहे. किंवा तुम्ही नमोच्या पोर्टलवरती येऊनसुद्धा चेक करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला या पोर्टलवरती यायचं, याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर इथं कॅप्चर जे दिसेल ते टाकून गेट डाटावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्टली चेक करू शकता की नमोचे 2 हप्ते जमा झालेले आहे. किंवा तुम्हाला इथं PM kisan या पोर्टलवरती येऊनसुद्धा तुम्ही तुमचे जे काही स्टेटस आहे, जे की 16वा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा झालेला आहे, तर इथंसुद्धा तुम्ही लाईव्ह चेक करू शकता. तर तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. तर बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की तुम्हाला SMS सुद्धा आलेला नसेल तर तुम्ही बँकेमध्ये जाऊन चेक करायचं. तर बरेच शेतकऱ्यांना SMS आलेले नाही हो. बरेच शेतकऱ्यांचे आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे, जे की तुम्ही शेवटचं जर अकाउंट ओपन केलेलं असेल तर त्यामध्ये सुद्धा पैसे जमा झालेले असेल. तर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर काढायचा आहे, त्यासाठी तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही दोन प्रकारे काढू शकता, एक मोबाईल नंबर आणि एक आधार थ्रू. तर तुम्हाला ज्या प्रकारे काढायचं आहे, तर डेमोसाठी मी आधारच्या थ्रू जे इथं सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर कॅप्चर टाकून गेट डाटावरती क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर एक OTP येईल, ते OTP टाकल्यानंतर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर येईल. ते रजिस्ट्रेशन नंबर कॉपी करून तुम्हाला पुन्हा इथंच यायचं आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकून कॅप्चर टाकून गेट डाटावरती क्लिक करून OTP घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचं जे काही स्टेटस आहे तिथं दाखवेल. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. तर लाईव्ह प्रूफ आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. तर तुमच्या बँक खात्यात 6000 रुपये जमा झाले की नाही, तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. जर तुमच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले नसेल नमो आणि PM किसानचे, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला लवकरच येईल.